नमस्कार, मी अविनाश. महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, आज 4 जून आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं मला खात्री आहे तुम्ही सगळेजण आपल्या आपल्या घरामध्ये मोबाईल टीव्हीच्या समोर त्या ठिकाणी बसलेले असणार आहात आणि आम्ही देखील वेळोवेळी वेगवेगळ्या विषयांच्या संदर्भाने खरं तर तुमच्या समोर येतोय. आणि आता देखील सगळ्यात महत्वाचा विषय असलेली जी माढ्याची निवडणूक जी सर्वार्थानं गाजली होती त्या माढ्याच्या आकडेवारी घेऊन मी खरं तर आलोय. थोड्या वेळापूर्वी आपण माढ्यामध्ये 5,000 मतांची आघाडी करतो मोहिते पाटीलांना असले सांगितलं, परंतु ती आघाडी वाढून जवळपास 8,000च्या पुढे ती आघाडी आता गेली. परंतु ही माढ्याची निवडणूक अशी का चालली, निकाल असा का लागला आणि खरं तर भारतीय जनता पार्टीचा सिटिंग खासदार तिथं असताना पुन्हा हे निकाल अशा पद्धतीने बदलतायत का, त्या पाठीमागे कुठल्या कुठल्या गोष्टी महत्वाच्या ठरल्या. खरं तर आपण कायम म्हणत आलो की माढ्याच्या निवडणुकीचे निकाल उद्याच्या राज्याच्या निवडणुकांवर देखील त्या ठिकाणी परिणाम करणारे असणार आहेत, कारण बंड जर यशस्वी झालं तर उद्या बरेच जण इकडून तिकडून गेलेले बंड करून आपापल्या पद्धतीने निवडणुका लढवू शकतात. तर या निवडणुकीचं नेमकं मोल काय हे जाणून घेण्यासाठी खरं तर आपल्यासोबत आपल्या पंढरपूर तालुक्यामधले रामभाऊ बागल आहेत, ॲडव्होकेट आहेत ते स्वतः, सुधाकर कवडीजी आहेत, पत्रकार राहिले, दोन्ही मंडळी राजकारणाशी संबंधित, राजकीय पक्षांशी संबंधित आणि राजकीय घडामोडींशी संबंधित असलेली मंडळी पंढरपुरातून आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्याकडून खरं तर ही पहिली प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. खरं तर 8,000 मतांची आघाडी मिळते, मतमोजणीला बराच वेळ लागणार आहे. यंदाची निवडणूक दरवेळेपेक्षा वेगळी आहे आणि अगदी शेवटच्या बूथचं मत मोजलं जाईपर्यंत खरं तर ते कल स्पष्ट होणार नाहीत, परंतु अगदी सुरुवातीच्या कालामध्ये जवळपास 8,000 मतांची आघाडी त्या ठिकाणी मिळते. काय सांगाल, काय घडले असं वाटतंय माढ्यामध्ये आणि काय ह्याच्या पाठीमाग काय कारण वाटतंय?
या सीट्स जे होतं ते सीटचं तिकीट वाटपच सुरुवातीला खरं तर चुकलं होतं, कारण एका बाजूला निंबाळकरांच्या बाजूला आमदार दिसत असले, नेते दिसत असले तर जनाधार आणि जनता हा मोहिते पाटलांच्या सोबतच होती, हे आजच्या निकालाच्या पहिल्या बाईट्सवरून दिसतंय. आणि एकूणच या परिस्थितीमुळे मोहिते पाटलांना आजच्या जी वेळोवेळी आघाडी वाढत चाललेली आहे ती आघाडी जनाधाराचीच आघाडी आहे, हे नक्कीच या ठिकाणी आज आपल्याला
चुकलं काय वाटतंय, चुकलं काय, काय भाजप चुकलं तिथं नेमकं?
भाजपचं मूळ म्हणजे इथं तिकीट वाटपच चुकलं. तिकीट देतानाच विद्यमान खासदाराचा जनतेशी असलेला संपर्क हा नव्हता, तुटलेला होता. आणि मूळ बेस पाहत असताना फक्त वरिष्ठ लेवलवर म्हणजे पॉलिट ब्युरोने जो निर्णय घेतला की यांच्याबरोबर आमदार आहेत, यांच्याबरोबर हे नेते आहेत, यांच्याबरोबर लोकलचे काही कारखानदार आहेत, साखर कारखान्यांचे चेअरमन्स आहेत, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी आहेत, हीच बेरीज पाहिली आणि एकूणच ही निवडणुकीत या खासदारांना तिकीट देताना विद्यमान खासदारचे रूल आउट आहेत आणि म्हणून त्यांना ते तिकीट दिलं गेलं. पण खऱ्या अर्थानं ही निवडणुकीतली तिकीट वाटप ही मूळ भारतीय जनता पक्षाचं चुकलं.
खरं तर ती निवडणुकीमध्ये खरं तर निवडणुकांमधलं तिकीट वाटप चुकलं असं बागल साहेबांचं म्हणणं आहे. काका काय सांगाल, खरं तर निकाल जर हळूहळू जर याच पद्धतीनं पुढे गेला, आघाडी अशीच राहिली, एक्झिट पोलमधून देखील मोहिते पाटील विजयी होत आहेत हे सांगितलं जात आहे. एक्झिट मधून जर जर या पोलमधून सांगितल्याप्रमाणे मोहिते पाटील विजयी होतील असं पुन्हा सुरू करा. खरं तर काय सांगाल, बागल साहेब म्हणतायत की मुळात तिकीट वाटप चुकलं. आता निकाल जे येत आहेत ते आपण बघतोय, जवळपास 8,000 मताची आघाडी, मगाशी 5,000ची होती, ती वाढत चालली आणि मोहिते पाटलांनी जर ही जागा जिंकली तर त्याचा काय पद्धतीने अन्वयार्थ लावता येईल?
मुळात बागल साहेबांनी आता ज्या पद्धतीने सांगितलं की तिकीट वाटप चुकलं, मी चुकलं असं म्हणणार नाही. तिकीट वाटपामध्ये थोडीशी घाई गडबड झाली, कारण माढ्याचं तिकीट देताना राज्यातले देशातले जे 8 तिकीटं पहिल्यांदा फायनल केले त्यामध्ये माढ्याचं तिकीट रणजितसिंह निंबाळकरांना फायनल केलं. त्यावेळेला पक्षश्रेष्ठींनी माढ्यातल्या मतदारसंघाचा तिथल्या नेते मंडळींचा अंदाज घ्यायला पाहिजे होता. त्यांच्यापेक्षा खरं तर सरस असणारे मोहिते पाटील हे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय होते. विधानसभा मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये ते सक्रिय होते. मागच्या निंबाळकरांच्या यशाचे खरं तर ते वाटेकरी होते. बऱ्यापैकी यश हे मोहिते पाटलांचं होतं निंबाळकरांच्या मागच्या निवडणुकीच्या यशामध्ये. या सगळ्या गोष्टीचा परिपाक विचार घेऊन त्यांनी निवडणुकीचं तिकीट जाहीर करायला पाहिजे होतं. पण मला वाटतं महाराष्ट्रातल्या लोकांना कदाचित पक्षश्रेष्ठींना भाजपच्या मोहिते पाटलांची भीती वाटली का काय? या निवडणुकीपासून जर त्यांना दूर ठेवलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला हा मोहिते पाटलांचा अडथळा दूर करता येईल अशा भीतीपोटीच कदाचित हा निर्णय झालाय की काय अशी शंका मनामध्ये निर्माण होते. आणि त्याचा परिणाम म्हणून मोहिते पाटलांनी बंड करण्यापूर्वी त्यांनी देखील मतदारसंघाचा पूर्ण अंदाज घेतला, गावोगावातल्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि काय केल्यानंतर आपल्याला ही निवडणूक सोपी जाईल अशा प्रकारचा अंदाज घेतल्यानंतर त्यांना बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही शरद पवार साहेबांच्या बरोबर जावा. आणि मग मोहिते पाटलांच्या कुटुंबियापैकी विजयसिंह मोहिते पाटील साहेबांचं आणि शरद पवार साहेबांचं जुनं नातं होतं, राजकीय नातं होतं. राष्ट्रवादीच्या निर्मितीच्या वेळेला देखील विजयसिंह मोहिते पाटलांनी शरद पवारांना फार मोठा आधार दिला होता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शरद पवारांना पाठिंबा देण्याचं काम विजयसिंह मोहिते पाटलांनी केलं होतं आणि त्या भूमिकेतून या दोघांना एकत्र येण्यामध्ये राजकीय कुठलाही अडथळा नव्हता. जो होता रणजितसिंह मोहिते पाटलांच्या विधानसभेच्या आमदारकीचा, तो त्यांनी तूर्त बाजूला ठेवला आणि लोकांच्या मतानुसार त्यांनी पवार साहेबांच्या बरोबर गेल्यामुळे त्यांना हे आज यश दिसतंय असं मला वाटतं.
खरं तर या संदर्भानं आपण जसजशी आकडेवारी पुढे येईल तसं बोलणार आहोत. माढ्याच्या जागेवर आपलं विशेषतः लक्ष खरं तर बागल साहेब आपल्यासोबत असणार आहे, दोघं जणही आपल्यासोबत आहेत. खरं तर ही मान्यवर मंडळी पंढरपूरच्या एकूण इथल्या किंवा एकूण सोलापूर जिल्ह्याच्या आणि भोवतालच्या परिसरातल्या राजकारणाचा अभ्यास असणारी आणि त्या संदर्भानं वेळोवेळी आपापली भूमिका मांडणारी ही सगळी मंडळी ती आपल्यासोबत आज दिवसभर आपल्या महाराष्ट्र माझाच्या ऑफिसमध्ये असणार आहे. तर तिथून खरं तर आपण त्यांच्याशी बोलत राहणार आहोत. परंतु अगदी दोन मुद्दे जरी महत्वाचे घ्यायचे झाले तरी तिकीट चुकला हा पहिला मुद्दा आणि खरं तर सगळ्या पद्धतीची सोय असताना पहिलं खरं तर प्रभाव असताना आणि पाठीमागच्या निवडणुकांमध्ये शीट आणण्यामध्ये मोठा वाटा असताना मोहिते पाटलांना तिकीट नाकारलं आणि मोहिते पाटलांनी लोकांमध्ये जाऊन लोकांचा शब्द ऐकून ज्या पद्धतीने भूमिका घेतली खरं तर त्याचं रूपांतर पुढे वेगळ्या पद्धतीने होणार आहे. खरं तर मोहिते पाटलांनी बंड करून जर निवडून आले तर उद्या बरीच इकडे तिकडे गेलेली मंडळी बंड करायच्या तयारीला लागू शकतात. हा भाजपसाठी धोका असणार आहे आणि त्या संदर्भात आपण पुढच्या अपडेटच्या निमित्तानं बोलणार आहोत. तुर्तास तरी महाराष्ट्र माझाला तुम्ही बघत राहा, कारण वेगवेगळ्या पद्धतीनं माढा असेल, सोलापूर असेल, बारामती असेल, वेगवेगळ्या मतदारसंघाचं विश्लेषण आपण महाराष्ट्र माझावर वेळोवेळी करणार आहोत.